सोलापूर शहर व परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी डीवायएफआयच्या वतीनं पोलीस आयुक्त तसंच पोलीस अधीक्षक ग्रामीण यांना निवेदन देण्यात आलं.
नुकतंच शहरात हिंदू जनआक्रोश मोर्चाचं आणि सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त निघालेल्या मोर्चात काही हुल्लडबाज तरुणांनी दगडफेक करून शहरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी हा डाव हाणून पाडला. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करणारं आणि आगामी काळात टी राजा यांच्यासारख्या प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या व्यक्तींना प्रवेशबंदी करण्यासंदर्भातील निवेदन अल्पसंख्याक हक्क संघर्ष परिषद, जातीअंत संघर्ष समिती, DYFI आणि कॉम्रेड गोदुताई परुळेकर गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं माजी नगरसेविका नलिनी कलबुर्गी आणि युसुफ मेजर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं सोलापूर शहर पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना दिलं. दरम्यान यातील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
की परवा दिवशी सोलापुरामध्ये ज्या दोन आमदारांनी या ठिकाणी येऊन अक्षेश भाषण या ठिकाणी केलेलं आहे, त्याच्यामुळे सोलापूर शहरातील शांतता या ठिकाणी भंग होण्याची संभावना निर्माण झाली होती. परंतु पोलिसांनी वेळेवर त्याची दक्षता घेतल्यामुळे या सोलापूर शहरामध्ये मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे. सर्वप्रथम मी पोलीस डिपार्टमेंटचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी वेळेवर त्याचा बंदोबस्त केला. आज आम्ही निवेदनद्वारे या ठिकाणी मागणी केलेली आहे की भविष्य काळामध्ये या दोन माणसांना आणि असे जाती तेढ निर्माण करणारे आमदार, मंत्री कोणी खासदार असू दे, शहरामध्ये त्यांना बंदी घातली पाहिजे.
या निवेदनाने आम्ही असं स्पष्ट म्हटलेलं आहे की सोलापूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं जातीयवाद आणि धर्मीयवाद आणि सांप्रदायिकता पसरवण्याचा प्रयत्न चाललेला आहे ते पूर्णपणे रोखलं पाहिजे. आपला देश हा भारतीय राज्यघटनेवरती आधारित आहे. या देशामध्ये लोकशाही आहे, धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्षता आहे. ही जी मूल्य आहेत ही मूल्य जतन केली पाहिजेत आणि प्रत्येकाने राष्ट्रीय एकात्मतेला जर आपण पाळलीच पाहिजे. कोणी या जातीयतेच्या पद्धतीनं जर राष्ट्रीय एकात्मतेला नख लावत असेल तर त्याला त्या पद्धतीने उत्तर देण्याची तयारी आज जनतेने ठेवली पाहिजे. या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे ते अबाधित राखण्यासाठी ज्या पद्धतीने प्रशासन सहकार्य करत आहे त्या पद्धतीने जनता सुद्धा त्याला सहकार्य केली पाहिजे आणि आपण सर्वजण राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक ऐक्यता जोपासली पाहिजे, हे आमचं आवाहन या ठिकाणी आम्ही करत आहोत.
या प्रसंगी रंगप्पा मरेड्डी, मारेप्पा पंदेलेलू, इलियास सिद्दीकी, आसिफ पठाण, अखिल शेख, विक्रम कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, रफिक काजी, नरेश दुगाने, दाऊद शेख, दीपक निकंबे, शंकर म्हेत्रे, सुनंदा बल्ला, फातिमा बेग, शकुंतला पाणीभाते, अमित मंचले, नरसिंग म्हेत्रे, युसुफ शेख, संजय ओंकार, श्रीकांत कांबळे, शहाबुद्दीन शेख, वसीम मुल्ला, आप्पाशा चांगले, हसन शेख, श्याम आडम आणि अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.